सांगितलं व शाहीर राजेंद्र कांबळे यांनी उल्लेख केला, पेरावं त्याचं पीक येतं, जगाची रीत नाही नवं त्याचं, शहाजीनं पराक्रम पेरला, शिवाजी सरजा उतरला, आला आला शिवाजी आला, योग्य समयाला जिजाऊन दिला, थोर त्या मातेचे उपकार, थोर त्या आईचे उपकार, मराठ्यांनो तुमच्यानी नाही फिटणार, असा उल्लेख शाहीर राजेंद्र कांबळे यांनी केलेला आहे. एखाद्या कर्तृत्ववान स्त्रीचं मूल्यमापन स्वतंत्रपणे झालेलंच नाही. याचं कारण म्हणजे आपल्या देशातील इतिहास हा पुरुष सत्ताक मानसिकतेतून लिहिलेला आहे, परंतु स्त्री सुद्धा हिंमतवान असते, कर्तृत्ववान असते, बुद्धिमान असते. इतिहास फक्त पुरुषांनीच घडवला असं नाही, स्त्रियांनी देखील घडवलेला आहे. किंबहुना सुरुवातीच्या काळामध्ये स्त्री सत्ताक मातृसत्ताक राज्यव्यवस्था होती, असा उल्लेख प्राच्यविद्या पंडित शरद पाटील यांनी देखील मांडलेला आहे. महान इतिहासकार कृष्णाजी अर्जुन केळुसकर, वासी बेंद्रे, डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी देखील मांडलेला आहे की राजमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु होत्या, मार्गदर्शिका होत्या, शिक्षिका होत्या. ज्ञानपीठ, विद्यापीठ, प्रेरणापीठ आणि संस्कारपीठ म्हणजेच राजमाता जिजाऊ होय. महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची आई युद्धकलेमध्ये निपुण होती, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्याही भटजींनी युद्धकला शिकवण्याची गरज नव्हती. महान डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात, डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात, जिजाऊ कोण होत्या?
दहावीचा एकही विद्यार्थी गेटच्या बाहेर जाणार नाही, आतच जेवण करायचंय.
जिजाऊ कोण होत्या? वाईस फिलॉसॉफर ऑफ छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शिका आणि तत्ववेत्त्या म्हणजेच राजमाता जिजाऊ होय.
दहावीचे विद्यार्थी गेटच्या बाहेर जाऊ नका.
महान शाहीर शाहीर अमर शेख एका ठिकाणी म्हणतात, आला आला शिवाजी आला, अरुणोदय झाला, लाल जनतेला जिजाईनं दिला, थोर त्या मातेचे उपकार, थोर त्या आईचे उपकार, मराठ्यांना तुमच्यांनी नाही फिटणार, असा उल्लेख शाहीर अमर शेख यांनी केलेला आहे. रांजेगावच्या बाबाजी गुजर पाटलाने एका महिलेवर अन्याय अत्याचार केला, त्यावेळी अपराधी पाटलाचे हातपाय तोडून त्याला गाढवावर बसवून समाजभर त्याची दंड काढली आणि पीडित महिलेला जलद गतीने न्याय मिळवून देण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनी केले. मित्रांनो, सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचं नायनाट करणं ही न्यायव्यवस्था राजमाता जिजाऊंनी आपल्या राज्यामध्ये आणली. मित्रांनो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेमध्ये अडकलेले होते, त्यावेळेस राजमाता जिजाऊ स्वतः महाराष्ट्राचे नेतृत्व करत होत्या. इंचभर भूमी देखील मिर्झा राजा जयसिंगाला आणि दिलेर खानाला घेऊन दिले नाही. त्या उलट स्वतः एक किल्ला जिंकून घेतला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी नसताना देखील महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनी केले. मित्रांनो, याचं वर्णन राधा माधव विलास चंपू या ग्रंथामध्ये केलेले आहे. शहाजीराजे ज्यावेळेस युद्धभूमीवर गेले त्यावेळी त्यांचे निधन झाले. त्यावेळी राजमाता जिजाऊ या सती न जाता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे कणखरपणे उभे राहिल्या. म्हणजेच राजमाता जिजाऊ या ब्राह्मणी विचारात होत्या तर त्या पुरोगामी विचारात होत्या. परंतु एक दिवस काळाने घात केला. सोळाशे सत्याऐंशी ला राजमाता जिजाऊ यांचे निधन झाले. पर राजमाता जिजाऊ यांचे निधन झाले. आपण राजमाता जिजाऊ यांच्या कार्यकर्तृत्वातून काय शिकले पाहिजे? स्त्री सुद्धा हिंमतवान असते, स्त्री सुद्धा कर्तृत्ववान असते, स्त्री सुद्धा बुद्धिवान असते. इतिहास फक्त पुरुषांनीच घडवला असं नाही, स्त्रियांनी देखील घडवलेला आहे. वंशाला दिवा फक्त मुलगाच असतो असं नाही, मुलगी देखील असते. एवढंच बोलून थांबतो. आपण सर्वांनी माझ्याबरोबर घोषणा द्यायच्या आहेत. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा. धन्यवाद.